GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी अधिकारी यांच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे या शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी यांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना नेहमीप्रमाणे एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या संदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण असा महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी निर्गमित झालेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचं कार्यमूल्यमापन म्हणजेच gopniy ahwal लिहिण्याबाबतची कार्यवाही पूर्ण करण्यासंदर्भातला हा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की समक्रमांकाच्या दिनांक 17 नोव्हेंबर 2022च्या परिपत्रकान्वये शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचं दरवर्षीचं कार्यमूल्यमापन अहवाल, gopniy ahwal लिहिण्याबाबतची संपूर्ण कार्यवाही 31 डिसेंबरपर्यंतच पूर्ण करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या होत्या. आणि महापारमध्ये कार्यमूल्यमापन अहवाल भरताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी तसेच विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन या पार्श्वभूमीवर कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची संपूर्ण कार्यवाही पूर्ण करण्यासाठी दिनांक 15/1/2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि ही जी मुदतवाढ असणार आहे ती अंतिम असणार आहे. याच्यामध्ये असंही नमूद केलेलं आहे की महापारमध्ये समाविष्ट असलेल्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत सन 2022-23 या वर्षाचे gopniy ahwal दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी महापार प्रणालीत बंद करण्यात येतील. महापारमध्ये समाविष्ट नसलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या बाबतीत सन 2022-23 वर्षाचं कार्यमूल्यमापन अहवाल, gopniy ahwal दिनांक 15 जानेवारी 2024पर्यंत अंतिम करण्यात यावेत. आणि वर नमूद केलेल्या वेळेत ही जी मुदतवाढ आहे यामध्ये सर्व कार्यवाही केली जाईल याची जबाबदारी संबंधित आस्थापना अधिकारी, संस्करण अधिकारी यांची राहील असंही नमूद केलेलं आहे. आणि सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेलं आहे. आणि ही संपूर्ण मुदतवाढ जी आहे ती 15/1/2024पर्यंत कार्यमूल्यमापन अहवाल, gopniy ahwal लिहिण्याबाबत देण्यात आलेली आहे. त्यामुळं राज्य सरकारी कर्मचारी अधिकारी यांना हे gopniy ahwal जे आहेत ते अहवाल 15/1/2024पर्यंत पूर्ण करावे लागणार आहेत. तर ही होती महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय, शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीतला अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.